खडकवासला धरण साखळीतील प्रकल्पात सध्या सोळा टी एम सी पाणीसाठा असल्याने पुणे शहराच्या पाणी मागणीत कोणतीही कपात न करता जिल्ह्यातील हवेली, दौंड, बारामती, इंदापूर तालुक्यात शेतीला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण साखळीतून ह उन्हाळी हंगामासाठी केवळ एकच आवर्तन सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे सुमारे साठ हजार हेक्टरवरील शेती सिंचन आणि पाणी योजना अडचणीत येणार आहेत. प्रकल्पात सध्या सोळा टी एम सी म्हणजेच पंचावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला असल्याने ग्रामीण भागातून शेतीच्या सिंचनासाठी उन्हाळी दोन आवर्तनाची मागणी होती. मात्र कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत केवळ एकच आवर्तन चार मार्चपासून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिस्थिती पाहून दुसरे आवर्तनाचा निर्णय घेऊ असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या भागाला मोठा फटका बसणार आहे. पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. यात पाणी वाटपाबाबत निर्णय घेण्यात आला. खडकवासला धरण प्रकल्पातील खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर या चार धरणांमध्ये यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी पाणीसाठा उपलब्ध असल्याने हा निर्णय घेण्यात आला. मात्र पुणे शहरातील पाणीपुरवठ्यात कोणतीही कपात करण्यात आली नाही. गेल्या वर्षी पुणे शहरात एक मार्च ते पंधरा जुलै अखेर सुमारे सात टी एम सी पाणी दिले होते. त्यामुळे दोन आवर्तन देणे आवश्यक होते. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरासाठी सावध भूमिका घेतली आहे. आज बारामती लोकसभा मतदारसंघातील या चार तालुक्याचे शेतीचे नुकसान होणार आहे. वाढत्या पाणी मागणीमुळे या भागातील फळबागा आणि शेती अडचणीत आलेली आहे. दरवर्षी उन्हाळ्यात खडक आवर्तन देण्यास टाळाटाळ केली जाते. महत्त्वाच्या या पाणी प्रश्नी कायम सापत्न भावाची भूमिका आणि वागणूक ग्रामीण भागाला देण्यात येते. खडकवासला कालव्याचा पट्टा हा अवर्षण प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. या पट्ट्यात इतर भागाच्या तुलनेत पर्जन्यमान कमी असते. त्यामुळे या भागाला खडकवासला कालव्याचा मोठा आधार आहे. मात्र कालव्याला पाणी कधीच वेळेवर येत नसल्याने या भागातील शेतकरी संतप्त आहे. कालव्यावरील शेतीबरोबरच जानाई, शिरसाई उपसा सिंचन प्रकल्प तसेच दौंड आणि इंदापूर शहराचा पाणीपुरवठा, शेकडो ग्रामपंचायतींच्या पाणीपुरवठा योजना धोक्यात येणार आहेत. भीमा, पाटस, कर्मयोगी, इंदापूर, अनुराज, यवत, दौंड शुगर, बारामती ॲग्रो, छत्रपती भवानीनगर या साखर कारखाना पट्ट्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. दुसरे आवर्तन दौंडसाठी खडकवासला प्रकल्पात सोळा पॉईंट सतरा टी एम सी पाणी उपलब्ध आहे. सिंचन आणि बिगर सिंचनासाठी चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी उपलब्ध होत आहे. त्यातून सिंचनासाठी सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी पाणी उपलब्ध होत असून चार मार्चपासून पहिले आवर्तन सिंचनासाठीचे आहे. हे आवर्तन पंचेचाळीस दिवसांचे असून दुसरे आवर्तन हे दौंड नगरपालिका आणि इतर पिण्याच्या पाण्यासाठी सोडण्यात येणार आहे.